हॅलो, नमस्कार. तर चला आज मी तुमच्यासोबत एक केकची रेसिपी शेअर करते. एकदम सिम्पल आणि झटपट अशी बनणारी ही रेसिपी आहे. एकदम घरातल्या सामानात आपण बनवणार आहोत, वेगळं असं काहीही घेणार नाही आहोत ज्याच्यासाठी तुम्हाला बाहेर जावं लागेल. एकदम घरातल्या बेसिक सामानात बनवून तयार होणार आहे. एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशी ही cake बनवून तयार होते. मुलं फार मागे लागले होते की त्यांना cake खायची आहे. म्हटलं चला cake पण बनवूया आणि तुमच्यासोबत ह्याची रेसिपी पण शेअर करूया. तर मी तुम्हाला जे मेजरमेंट दिलेलं आहे ना त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या. त्याप्रमाणे जर तुम्ही केकचं सगळं सामान व्यवस्थित घेतलं तर तुमचे cake अजिबात फसणार नाही, एकदम परफेक्ट बनवून तयार होईल. पहिल्या अटेम्प्ट असेल तुमचा तरीसुद्धा. तर ही आहे सामानाची लिस्ट. याप्रमाणे आपल्याला सगळं सामान करून घ्यायचं आहे. आता मी हे सगळं ग्रॅम्समध्ये दिलेलं आहे, पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर ह्याचं मेजरमेंट ना आपण कप्सप्रमाणे कसं घेतो आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते, सांगणार आहे. फक्त व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला कळणार नाही आणि मग जर तुम्ही ही cake बनवायचा प्रयत्न केला तर तुमचे cake फसण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे cake जे आहे ना हे पूर्णपणे मेजरमेंट्सवर अवलंबून असते. तर इथे मी ना एक मेजरिंग स्केल घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी ना मी ते पाणी मोजून घेते. आपल्याला कोंबट पाणी लागणार आहे. तर आपल्याला पाणी जे आहे ते 95 ग्रॅम्स हवं आहे. प्लस जे आपण आता तेल घेणार आहोत ते अनफ्लेवर्ड ऑइल घ्यायचं आहे. जसं की मी सनफ्लॉवर ऑइल घेतलेलं आहे, ते आपल्याला 45 ग्रॅम्स घ्यायचं आहे, म्हणजे की एकदम 1/4 कप होतं. हे बघा, मी तुम्हाला ऑइल मेजर करून दाखवते. हे ऑइल आहे 1/4 कपला एकदम थोडंसं कमी, पण 1/4 कपच होतं ते. सो तुम्हाला मी ते पण मेजरमेंट दाखवते. आपण 45 ग्रॅम्स घेतलं आहे, जे बेसिकली 1/4 कप बसतं. आता पाणीसुद्धा मी तुम्हाला मोजून दाखवते. पाणी आपण 95 ग्रॅम्स घेतलेलं आहे, ते जवळपास ना अर्धा कप बसतं. 1/4 कप पहिले बसलं आणि 1/4 कपला थोडंसं कमी, म्हणजे जवळपास एक अर्धा कप पाणी बसलं. इथे मी थोडंसं व्हॅनिला इसेन्स घातलं आहे अर्धा टीस्पून, आणि अर्धा टीस्पून मी इथे घालते आहे विनेगर. तुम्ही विनेगरच्या ऐवजी ना लिंबाचा रस पण वापरू शकता. हे सगळं घालायचं आहे. आता आपण पिठी साखर घेतली. आता पिठी साखरसुद्धा आपण मोजून घेऊया. आता इथे मी अर्धा कपाचा मेजरमेंट घेतलेला आहे. आपल्याला 60 ग्राम घ्यायची आहे, तर 60 ग्राम जवळपास ही 1/3 कप होते. तर आपल्याला 1/3 कप साखर घ्यायची आहे याच्यामध्ये. आता हे सगळे ओले इंग्रेडियंट्स जे आहेत आपले ते आपण मिक्स करून घेतले. ह्याला आपण विस्क करून घेऊया. आता घेऊया आपण गव्हाचं पीठ जे आपल्याला घ्यायचं आहे 100 ग्रॅम. तर इथे ना हे जे मेजरमेंट कप आहे हा माझा 1 कपाचा माप आहे, त्याच्यात थोडंसं कमी भरलेलं पीठ आहे हे, ते ह्याच्यात घालायचं आहे आपल्याला. कमी म्हणजे की 1 ते 2 टेबलस्पून कमी भरलं आहे. 10 ग्रॅम मी इथे मिल्क पावडर घेतली आहे, जी जवळपास 1 ते 2 टेबलस्पून आरामात बसते. थोडंसं मीठ घालायचं आहे, बेकिंग सोडा घातलेला आहे, बेकिंग पावडर घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण हे आपल्याला प्लेन हवं आहे, ह्याच्यामध्ये कुठे गुठळ्या किंवा असे काही क्रम्बल्स नको आहे. आता हे सगळं आपण त्या ओल्या ह्याच्यामध्ये जे होतं त्याच्यात मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे, ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता तुम्हाला वाटेल की हे खूप पातळ झालं, पण ॲक्च्युली हे खूप पातळ नाही आहे, हे बरोबर आहे सगळं. आता ना आपण ह्याला एक आपण जो ग्रीस करून ठेवलेला पॅन होता ना त्याच्यामध्ये घालून घेऊया. तर थोडंसं बॅटर मी साईडला ठेवणार आहे. मी थोडंसं मिक्स cake बनवते आहे, चॉकलेट आणि व्हॅनिला मिक्सवाली. तर ह्याच्यात आपण काढून घेऊया. आणि जे थोडंसं पीठ मी साईडला ठेवणार आहे त्याच्यामध्ये मी कोको पावडर घालते आहे. तर हे कोको पावडर ना अनस्वीटन्ड आहे, तर मी अर्धा टेबलस्पून घातलेला आहे. अर्धा टीस्पून मी साखर घालते कारण ह्याच्यात साखर नाही आहे कोको पावडरमध्ये, थोडंसं ते टेस्ट कडू लागते. आणि थोडंसं त्याच चमच्याने मी दूध घातलेलं आहे, म्हणजे थोडंसं पतलापणा यायला, कारण कोको पावडर टाकल्यानंतर थोडंसं त्याला घट्टपणा येईल. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला या केकच्या टीनमध्ये घालायचं आहे आणि हलकं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जस्ट असं एक मार्बल टच द्यायला म्हणून आपण हे करतो आहे, मार्बल केकसारखं. तुम्ही प्लेन केलं तरी चालतं किंवा कोको पावडर तुमच्याकडे नसेल तुम्ही नाही टाकली तरी चालतं, तुम्ही प्लेन व्हॅनिला cake पण बनवू शकता. ह्याला आपण हलकं फिरवून घेणार आहोत फक्त एक डिझाईन द्यायला. आणि हे सगळं करायच्या आधी ना आपल्याला ओव्हन जो आहे तो 180 डिग्रीजवर 10 मिनटाकरता प्रीहीट करायला ठेवायचा आहे. जर तुम्ही कढईमध्ये करणार असाल तर कढईलासुद्धा 10 मिनटं प्रीहीट करून घ्यायचं. आता ह्या केकला आपण 180 डिग्रीजवर 30 मिनटाकरता ठेवणार आहोत, पण ह्याला पूर्ण 30 मिनटं लागत नाही. सो तुम्ही एक 20 मिनटं झाल्यानंतर किंवा 25 मिनटं झाल्यानंतर cake एकदा चेक करायची आहे. आता बघा, आता हा जो cake आहे ना माझा, हा 20 मिनटात बनवून तयार झाला आहे. 21 मिनटं डॉट म्हणजे 20 मिनिट्स 59 सेकंड्समध्ये बनवून तयार झाला आहे. सो कसं आहे ना, तुम्ही जर 30 मिनटाचा टायमर लावताय तर पूर्ण 30 मिनटं वाट बघू नका, नाही तर ते वरून करपून जाते की. सो एक 20 ते 22 मिनटांनंतर तुम्ही एकदा अवन ओपन करून चेक करून घ्यायचं आहे टूथपिक टाकून की cake तुमची व्यवस्थित डन झालेली आहे का. जर झाली असेल तर अवन बंद करून द्यायचं आणि त्याच हीटमध्ये केकला एक 2 ते 3 मिनटं ठेवून द्यायचं अवनमध्ये. मग ह्याला बाहेर काढायचं, थंड होऊ द्यायचं आणि मग ह्याला डिमोल्ड करायचं. नाहीतर काय होईल ना, गरम गरम जर तुम्ही काढायला जाल तर ही अर्धी cake जी आहे ती मोल्डला चिपकून राहते, मग ती तुटून जाते. सो घाई करायची नाही आणि 10 वेळा ओव्हनला ओपन नाही करायचं, नाहीतर ती cake जी आहे ना ती मधातून फुगत नाही, पूर्ण चपकून जाते. सो ही प्रिकॉशन आपण घ्यायची आणि अशी ही आपली मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी cake घरच्या घरी झटपट बनवून तयार झाली आहे. सो रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.